नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
लाभ घेतल्याने सर्वांना या हनुमान जयंतीच्या वतीनं नम्र विनंती.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
सेकंड हाफची पहिली रेड चढाई करतो हा 5 नंबरचा खेळाडू सेवादल या संघावरती. बघूया काय करतो आपल्या संघासाठी कामगिरी.
असा खेळाडू काही न करता आपल्या जीवनामध्ये परत बघूया. आपण पाच नंबरचा खेळाडू.
नमस्कार मित्रांनो, मी वाळूज MIDCमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण इथं हनुमानगडी ओपन झालेले आहे. हनुमानगडी ओपन झालेले आहे. जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे आणि यावेळी आपण बघू शकतात एक भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे हनुमान जयंतीनिमित्त. आपल्यासोबत आहे दीपक भाऊ. काय सांगाल भाऊ?
सर्वांना जय श्रीराम. आज या वाळूज MIDC नगरीमध्ये के सेक्टरमध्ये हनुमानगडी या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून आपल्या सर्व नागरिकांच्या सेवेत आहे आणि खऱ्या अर्थानं बघितलं तर आज हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या मुहूर्तावरती सर्वांनी, सर्व हनुमंतरायांच्या सेवकांनी या ठिकाणी भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कबड्डी स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. परिसरातील सर्व नवयुवक कबड्डी प्रेमी, सर्व शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहिले आणि कालपासून चालू असलेल्या या कबड्डी स्पर्धेचं आज हनुमान जयंतीनिमित्त समारोप व या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मी सर्व परिसरातील भाविकांना या ठिकाणी विनम्र असं आवाहन करतो की आपण या हनुमानगडीला पावन क्षेत्र या ठिकाणी आहे आणि साक्षात्कार असलेल्या या हनुमानगडीला सर्वांनी भेट द्यावी. या ठिकाणी हनुमंतरायांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करून बसवलेली आहे आणि खरोखर या परिसरामधलं एक मोठं वैभव, जवळपास 15 ते 16 एकरच्या या जागेमध्ये सर्व कंपाऊंड करून या जागेमध्ये या हनुमानगडीची डेव्हलपमेंट चालू आहे. या डेव्हलपमेंटसाठी परिसरातील सर्व नागरिकांनी हातभार लावावा आणि आपल्या या परिसरामध्ये युवकांना खेळण्यासाठी चांगलं सुसज्ज असं ग्राउंड, वाचनालय आणि बरेच काही सामाजिक उपक्रम या हनुमानगडीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामध्ये आपलाही समाजातील सर्व
एक चांगल्या प्रकारची ती सेवा करतात. सर्व भारतामध्ये हनुमान जयंती साजरी होत असताना या नवख्या MIDCमध्ये या हनुमानगडीमध्ये त्यांनी सर्व उत्तम म्हणजे कबड्डी स्पर्धा ठेवली, जे हनुमंताची आवडीची आणि पैलवानकीची जी स्पर्धा असते ती कबड्डीची स्पर्धा MIDCमध्ये ठेवली. हे नवीपूर्ण त्यांनी ही स्पर्धा ठेवल्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि या खेळण्यासाठी इथून सर्वकडून जे कबड्डी प्रेमी आले त्यांचाही धन्यवाद व सर्व पंचकृषीतल्या लोकांना हनुमान जयंतीचे धन्यवाद. या हनुमानगडीची भरभराटी हो, यापेक्षा जास्त पुढच्या हनुमान जयंतीला मोठी साजरी हो, सर्वांनी याचा लाभ घ्यावा हीच नम्र विनंती. जय श्रीराम.
पाठवतो, फोन लावतो.
आपल्या सोबत आहे ज्यांनी याचं पूर्ण स्पर्धेचं आयोजन केलं, संतोष तोले सर, काय सांगाल?
हा, बोला ना दादा.
सर्वप्रथम सर्व श्री हनुमान भक्तांना श्री हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. या स्पर्धेचं आयोजन ठेवण्याचं एकच माध्यम आहे की इथं जे हनुमान जन्मोत्सव थोडंसं चांगलं वाटावं या लोकेशनचं. आणि सेकंड थिंग, भुमरे साहेब, आपले जे पालकमंत्री श्री भुमरे साहेब यांच्या मार्गदर्शनातून तेही सुद्धा इथं 2:30-3च्या दरम्यान त्यांच्या हाताने बक्षीस वितरण होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचे सर्वच सहकारी, आमचे मित्र दीपक भाऊ बडे आणि आमचे बाळू भाऊ, श्याम भाऊ, सगळेच योगेश बाप्पा दळवी, हे सगळेच आमचे मित्र परिवार आले, त्यांनाही धन्यवाद.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
विषय असा राहिलाय, ते भोंग्याच्या रिक्षा गाड्या लावून घेतल्या ना छोट्या हत्ती.
साई अकॅडमी.
खर्च पडतो.
मोठा उद्यान.
हे न्यूज मध्ये येतं, फोटो द्या पाहिजे मामाला पाहिजे मामा.
अभिनंदन तुमचं.
गरम व्हायला.
मोठा गेट ट्रॉफी द्या हातात.
आज MIDC Waluj या परिसरामध्ये श्री हनुमान जन्मोत्सव समिती हनुमानगडी या समितीनं आज इथं ह्या ज्या स्पर्धा आयोजित केल्या त्यांचे आयोजक संतोष छोले, बाळू जाधव, श्याम शेळके, सर्व मान्यवर आणि त्याला ज्यांनी सहकार्य केलं बक्षीस स्पॉन्सर करण्याच्या माध्यमातून ते सुमित भैया चोरडिया, शिवरामभाऊ ठोंबरे, प्रदीप बडे व उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी. खरं म्हणजे एक चांगलं काम जे तरुणांना प्रोत्साहन देणारं, ग्रामीण भागातले म्हणा किंवा मला एक सांगितलं आत्ता आमच्या कन्नडची एक टीम होती, उमरखेडची, काय म्हणजे खरोखरच एक म्हणजे छोटेखानी का असं ना, पण एक ह्या खेळाडूंना ह्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं आणि त्या माध्यमातून त्यांना बक्षीस देऊन त्यांचं मनोबळ वाढवणं हे खरंच व्याख्यानजोगं कार्य आहे. आणि खरं म्हणजे कसं असतं, विद्यार्थी असो किंवा मुलगा असो, फक्त शिक्षण हेच एक माध्यम नाही, शिक्षण तर गरजेचं आहेच, पण त्यासोबत हे अनेक माध्यम असे की ज्याच्यातून मुलं आपलं आयुष्य पुढचं घडवू शकतात, ते खेळाच्या माध्यमातून असो. म्हणून मी इथं सगळ्यांचं अभिनंदन करतो ज्यांनी संयोजकाचं, की त्यांनी ह्या विशेष करून ग्रामीण भागाच्या मुलांना हे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं आणि बाकी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांच्याकडूनही अपेक्षा करतो की इथून पुढं असंच यांना सहकार्य करत राहा आणि ह्या समितीला सुद्धा पुढं अजून यांनी ह्या माध्यमातून चांगले कार्य करावं यासाठी शुभेच्छा देतो. आणि ही जी टीम जिंकली आहे त्यांचं अभिनंदन करतो. आणि इथून पुढं जेव्हा तुम्ही ठेवतील शोले, तर भाग घेणाऱ्या टीमला पण काहीतरी बक्षीस ठेवा, म्हणजे त्याला असं वाटायला नको की मी हारलो म्हणून मला काही मिळालं नाही, त्याला असं वाटायला पाहिजे मी खेळलो म्हणून मला काहीतरी मिळालं. तर आम्ही सुद्धा वेगळा आमचा सहभाग त्या टीमसाठी देऊ, असं नाही की तुम्हाला टाकून दिलं तुमच्या अंगावर काय. पण लक्षात ठेवा की इथून पुढं माझी विनंती आहे की जे काही तुम्ही आयोजन करतील त्या खेळांमध्ये, तर त्या भाग घेणाऱ्या टीमला सुद्धा काहीतरी बक्षीस द्यायला पाहिजे. तर एवढंच मी ह्या ठिकाणी माझं म्हणणं मांडतो आणि मला बोलवलं, माझा सत्कार केला याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि मला उशीर झाल्याबद्दल तुमच्या सगळ्या मुलांची मी माफी मागतो. धन्यवाद.
देऊ.
बरोबर फॉर्म भरायला बोलून.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.